मंडळी बघा, हॉटेल सारखा असा पनीर टिक्का मी बनवलेला आहे. असा पनीर टिक्का जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण रेसिपी पहा. अगदी मस्त असा घरच्या घरी हॉटेल सारखा पनीर टिक्का. नमस्कार मंडळी, आज आपण रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का घरी बनवूया. घरी कशा पद्धतीने तव्यावर बनवायचा ते आपण पाहूया. 200 ग्राम पनीर मी असा तुकड्यामध्ये असे मोठे पीस करून घेतलेले आहे. 3 प्रकारची सिमला मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे एकच हिरवी असेल तरी काही हरकत नाही. मी पिवळी, लाल आणि हिरवी अशा 3 प्रकारच्या घेतलेल्या आहेत आणि मी असे ह्याचे तुकडे करून घेतलेले, पीस करून घेतलेले, डायस मध्ये कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आवडत असेल तर नक्की घाला, लागतो छान खायला पनीर टिक्कामध्ये. आणि कांदा असा घेतलेला डायस मध्ये कट करून. इतकं साहित्य हे भाज्यामधलं झालं. आता मसाले आपण डायरेक्ट मॅरिनेट कसे करायचे तेच घेऊया. मंडळी, मॅरिनेट करण्यासाठी हा असा एक मोठा बाउल घ्यायचा, 1 चमचा दही घालून घ्यायचे, बेसन 1 चमचा, मैदा घालायचे किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचे, 1-2 चमचे एवढा, मी मोठे 2 चमचे एवढा आहे. आले लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, कसुरी मेथी असं हातावर चोळायची आणि टाकून घ्यायची. थोडीशी काळी मिरी पूड, आवडत असेल जास्त तर जास्त घाला. लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस, मीठ घालायचे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मिश्रणामध्ये 2 ते 3 चमचे एवढं पाणी घालायचे आणि थोडंसं असं जाडसर असं बॅटर बनवून घ्यायचे. पातळ नाही बनवायचे, मी थोडंसं असं जाडसर बनवायचे. आता आपल्याला यामध्ये सिमला मिरची सगळं भाज्या घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स झाल्यानंतर पनीर मिक्स करायचे. आता पनीर घालायचे आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचे. मोडणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित फिरवून घ्यायचे.
आता 20 मिनिटं हे मिश्रण आपल्याला मसाले लावलेलं सगळं साहित्य म्हणजे सिमला मिरची, पनीर, सगळं कांदा, टोमॅटो आहे, हे 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचे सेट करण्यासाठी. मंडळी बघा, 15-20 मिनिटं मी फ्रीजमध्ये सेट करून घेतली. आता ह्याला आपल्याला स्टिकमध्ये अशा लावून घ्यायची. असं एक एक लावून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची. बघा अशा पद्धतीने सगळे लावून घेते. बघा मंडळी, मी सगळे असे टिक्का पनीरला पनीर टिक्का सगळे स्टिकला लावून घेतले. आता मी हे पॅनवर भाजून घेते. म्हणजे जसं आपण तंदूरमध्ये बनवतो त्याच पद्धतीने आपण पॅनवर बनवायचे, ते आपण पुढे पाहूया. मंडळी, मी पॅन ठेवून घेतलेले आहे आणि पॅन मध्ये आपल्याला थोडंसं अगदी तेल घालून घ्यायचंय, थोडंसं अगदी. आता ह्यावर आपल्याला ह्या स्टिक ठेवायचे. आता आपल्याला ना ह्या सारख्या अशा पलटत राहायचे, फिरवत राहायचे आणि मध्यम आचेवर ठेवायचे.
बघा मंडळी, मस्त असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे पनीर टिक्काला, अगदी रेस्टॉरंट सारखा. तुम्ही असा घरच्या घरी बनवू शकता. जसं आपण रेस्टॉरंटमध्ये आपण तंदूरमध्ये बनवलेला घेत खातो तशाच पद्धतीने हा घरी आपण तव्यावर अशा पद्धतीने बनवू शकतो. किती छान बनलेला आहे बघा मंडळी. आता हा आपला पनीर टिक्का झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. मंडळी, येत आहे ना टिक्का, पनीर टिक्का खायला. आता ह्यावर थोडासा चाट मसाला असं स्प्रिंकल करायचंय. ऑप्शनल आहे, असेल तर घाला आणि नाही घातला तरी काही हरकत नाही. आणि मंडळी बघा, झाला ना अगदी हॉटेल सारखा, रेस्टॉरंट सारखा असा पनीर टिक्का घरच्या घरी. बघा, अशा पद्धतीने तुम्हीही बनवा मस्त आणि मला कमेंट्स करून सांगा कसा झाला ते.